पीएनजी मधून सोने चोरी करणारे बहीण भाऊ अटकेत नाशिक रोड येथील पीएन गाडगे ज्वेलर्स मधून एक जानेवारी रोजी चोरी झाली होती त्या चोरीचा तपास करत असताना तेच चोर कॅनडा कॉर्नर येथील पीएन गाडगे शोरूम मध्ये पुन्हा आल्याचे पोलिसांना समजले पोलिसांनी पाठलाग केला असता त्यांनी गुंगारा दिला मात्र त्यानंतर ही चोरी करणाऱ्या बहीण भावाला भक्तिदाम परिसरातून पोलिसांनी ताब्यात घेतले त्यांच्याकडून नाशिकसह पुणे आणि सोलापूर येथून चोरी केलेला मुद्देमाल ही पोलिसांनी ताब्यात घेतलाय चंद्रकांत परमार आणि पूनम शर्मा अशी या बहिल भावाची नावे असून ते अहमदाबाद येथील रहिवासी असल्याचे पोलिसांनी सांगितले उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी पीएनजी ज्वेलर्स यांचे सुपर यांनी यांनी पोलीस स्टेशन आजारी होऊन एक तक्रार दिली की आमच्या ज्वेलर्स शॉपीमधून दोन अनोळखी व्यक्तींनी हातचालाकीने सोन्याच्या दोन बांगड्या चोरून घेऊन गेलेत म्हणून अशा प्रकारची तक्रार दिली सदरच्या तक्रारीवरून मान्य वरिष्ठाच्या मालिक गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचे गुन्ह्यातील संशयित आरोपी हे पुन्हा कॅनडा कॉर्नर परिसरातील पी एन जी ज्वेलर्स यांच्या शॉपमध्ये दिसून आल्याची माहिती त्यांच्या स्टाफने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळवली त्याप्रमाणे वरिष्ठांनी आम्हाला याची सूचना दिल्या व आरोपीला ताब्यात घेण्याच्या सूचना केल्याने आम्ही व आमचे पूर्ण स्टाफ कॅनडा कॉर्नर परिसरात गेलो असता सदरचे संशयित आरोपी तिथून पसार झाले होते तर त्यांच्या संशयावरून आम्ही त्यांना त्यांचा पाठलाग करून ते येथे फिरत असल्याची माहिती मिळाली त्यांना भक्तिधामेतून ताब्यात घेतले ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता ते दोघेही अहमदाबाद गुजरात येथील असून बहीण भाऊ असून त्यांनी गुन्ह्यात गुन्ह्यातील गुन्ह्यातील चोरी केली असल्याचे मान्य केल्याने त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्यांची मान्य न्यायालयाकडून पोलीस कस्टडी घेऊन सदर आरोपीने गुन्ह्यातील मुद्देमाल हा गुजरात येथील एका सोनाराचा आहे याच्याकडे विकला असल्याची कळविल्याने तसेच त्यांनी पुणे शहर व सोलापूर शहर येथे मागील महिनाभरापुरी चोरी केली असल्याचे सांगितल्याने आम्ही वरिष्ठांना याबाबत सूचना सांगितल्याने वरिष्ठांनी अं वरिष्ठांनी गुजरात येथे जाण्याची परवानगी दिली आणि आम्ही व आमचे पथक असे गुजरात येथे जाऊन आरोपी सह आरोपीने तिथे विकलेल्या सोनाराकडनं गेलामाल हा हस्तगत केला आहे असे टोटल आरोपीकडून उपनगर पोलीस स्टेशन येथे चोरी केलेला सत्तावीस ग्रॅम सत्तावीस ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे शहर येथील वीस ग्रामची सोन्याची लगड आणि सोलापूर शहर इथे चोरी केलेल्या सोन्यापैकी सतरा ग्राम सोन्याची लगड असे एकूण टोटल चौसष्ट ग्राम सोन्याची सोन्याचे दागिने हे आरोपीकडून हस्तगत करण्यात आले आहे सदरचा गुन्ह्याचा तपास हा मान्य सदरची कामगिरी ही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या तसेच मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मुनिका मॅडम मोनिका रावत मॅडम सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सचिन सर तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सफकाळे साहेब शोध गुन्हे शो गुन्हे गुन्हे गुन्हेचे पोलीस निरीक्षक श्री जयंत फुलबागारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या टीमने केलेले आहे